मालेगावमधल्या डोंगरगाव एवढेमध्ये ज्या चिमुकलीवर अत्याचार झालेला आहे तो विजय खैरनार नावाचा आरोपी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला इशारा देतो, त्याचा दहा दिवसात पी सी आरमध्ये जे काय करायचं ते करा, पण अकराव्या दिवशी मराठा क्रांती मोर्चा त्याचा चौरंग केल्याशिवाय राहणार नाही. कारण छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सत्तेत आला आहात आणि छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांच्या राज्यामध्ये आया बहिणींची इज्जत जर का वेशीवर टांगल्या जात असेल तर तुम्ही नेमकं काय कामाच्या आहात, हा खरं तर देवेंद्र फडणवीसला आमचा प्रश्न आहे. कोपर्डी झालं, खैरलांजी झालं, सोनई झालं, अनेक गावांमध्ये आमच्या महिलांच्या वर अत्याचार होत आहेत, आमच्या चिमुकल्यांवर अत्याचार होत आहेत आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यावर भाजपचे लोक म्हणतात की आमचा गृहमंत्री हा संवेदनशील आहे. ही संवेदनशीलता जर का असेल तर मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना आमचा या ठिकाणी इशारा आहे, उद्याच्या उद्या त्या ताईच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांचं सांत्वन करा आणि आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्ट नाही तर त्याचा चौरंग झाला पाहिजे, अन्यथा मराठा क्रांती मोर्चा दहाव्या दिवशी पी सी आर संपल्यानंतर अकराव्या दिवशी कोर्टात त्याचा चौरंग केल्याशिवाय राहणार नाही.